नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सरकारी रुग्णालयात विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 1 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर तुमचं वय 21 ते 38 दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे आणि ज्यासाठी 18,000 ते 28,000 पर्यंत तुम्हाला पगार देखील दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, आरोग्य सेवा प्रादेशिक मनोरुग्णालय रत्नागिरी यांच्या मार्फत कंत्राटी तत्वावर पदभरती होणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवार यांच्याकडनं अर्ज मागवले जात आहे. वैद्यकीय अधीक्षक, प्रादेशिक मनोरुग्णालय रत्नागिरी कार्यालयामार्फत महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत ही कंत्राटी तत्वावर पदभरती होणार आहे आणि यासाठी मित्रांनो तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज तुम्हाला वैद्यकीय अधीक्षक, प्रादेशिक मनोरुग्णालय रत्नागिरी यांच्या नावे करायचा आहे. A4 साईजच्या पेपरवरती तुम्ही अर्ज करून अर्जाबरोबर सर्व जे डॉक्युमेंट आहे, एज्युकेशनल, त्यानंतर एक्सपिरियन्स डॉक्युमेंट असतील, ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचे आहेत. यामध्ये medical coordinator, accountant cum billing clerk आणि data entry operator या पदांची भरती होणार आहे. प्रत्येकी एक पद या ठिकाणी असणार आहे. यामध्ये अकाउंटंट कम बिलिंग क्लर्क आणि data entry ऑपरेटर या पदांसाठी 18,000 रुपये तर मेडिकल कोऑर्डिनेटर या पदासाठी 28,000 रुपये इतकं मानधन तुम्हाला दिलं जाणार आहे. जर मित्रांनो तुमचं कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून MBBS, BAMS, BHMS, dentist झालेला आहे तर तुम्ही मेडिकल कोऑर्डिनेटर या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यानंतर अकाउंटंट कम बिलिंग क्लर्क या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून वाणिज्य शाखेतील पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. त्या व्यतिरिक्त अनुभव देखील या ठिकाणी मागितलेला आहे. अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. data entry operator या पदासाठी 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे आणि अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. बाकी अटी आणि शर्ती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. इच्छुक आणि पात्र उमेदवारांना 19/7 म्हणजे 19 जुलै 2024 पासून 1 ऑगस्ट 2024च्या दुपारी 3 वाजेपर्यंत अर्ज करायचा आहे. अर्ज तुम्हाला A4 साईजच्या पेपरवरती बनवायचा आहे. त्यानंतर त्या अर्जासोबत तुम्हाला जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते सर्व डॉक्युमेंट अटॅच करून दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचे आहे. अर्ज छाननी अंती पात्र उमेदवारांना मुलाखतीसाठी या ठिकाणी बोलावून देणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या अर्जानुसार शॉर्टलिस्ट केलं जाणार आहे आणि त्यानंतर मुलाखतीला बोलावून देणार आहे. अर्जासोबत उमेदवारांनी बायोडाटा व योग्य ती स्वसाक्षांकित प्रमाणपत्र जोडायचे आहे. म्हणजे तुम्हाला तुमचा बायोडाटा आणि तुमचे जे डॉक्युमेंट आहे ते सेल्फ अटेस्टेड करून जोडायचे आहे आणि हे सर्व तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचे आहे.
यामध्ये मित्रांनो, कमीत कमी तुमचं वय 21 ते 38 वर्ष असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. स्थानिक जे उमेदवार आहेत त्यांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. आणि यामध्ये जे वरील ते जे 3 पद आहे या कोणत्याही पदांसाठी कोणत्याही प्रकारचं आरक्षण या ठिकाणी लागू नसणार आहे. मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं, ही जी पदं आहे निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात शासनाच्या मान्यतेने 11 महिन्यासाठी भरण्यात येणार असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवरती, म्हणजे तुम्ही या ठिकाणी ॲड्रेस देखील बघू शकता, वैद्यकीय अधीक्षक प्रादेशिक मनोरुग्णालय रत्नागिरी या ॲड्रेसवरती A4 साईजच्या पेपरवरती तुमचा अर्ज करून त्या अर्जासोबत तुम्हाला तुमचा बायोडाटा आणि सर्व डॉक्युमेंट पाठवायचे आहेत. दिलेल्या वेळेमध्ये ते पाठवणं अनिवार्य असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अर्ज करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.